जानकी जीवनस्मरण जय जय राम. श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या ह्रृद्य आठवणी. संग्राहक श्रीयुत ल ग तथा बापूसाहेब मराठे. आज ऐकूया आठवण अठरावी. केवळ सुख असावं, दुःख नको हे मागणं संयुक्तिक नाही. फोटो काढणारा एक माणूस श्री महाराजांच्या दर्शनास आला. तो म्हणाला, घरी सर्व क्षेम आहे, सध्या काही दुःख नाही. मागणं एवढंच आहे की यापुढे प्रपंचात कुठल्याही तऱ्हेचं दुःख येऊ नये. श्री महाराजांनी त्यास विचारलं, तुमच्याकडे एखादं गिऱ्हाईक आलं म्हणजे त्याला तुम्ही काय सांगता? तो म्हणाला, कोणत्या साईजचा फोटो काढायचा आहे ते आधी विचारतो. ते नक्की झालं म्हणजे कॉपीज किती पाहिजेत ते विचारतो. तीन कॉपीजची किमान किंमत सांगतो. एकच कॉपी घेतली तरी किंमत तेवढीच, कारण जुळवाजुळव, खटपट आणि खर्च तेवढाच लागतो. श्री महाराज म्हणाले, म्हणजे तुम्ही दुसरी तिसरी प्रत फुकट देता असंच झालं ना? आता एखाद्या गिऱ्हाईकानं म्हटलं की मला पहिली प्रत नको, दुसरी आणि तिसरीच द्या, तर ते हास्यास्पद नाही का होणार? त्याचप्रमाणे प्रपंचात दुःख नको हे मागणं संयुक्तिक नाही. मागायचंच झालं तर दुःख नको असं न मागता प्रारब्धानुसार जे काय दुःख यायचं असेल ते येऊ दे, पण रामा ते सोसण्याची ताकद मला देऊन तुझा विसर पडू देऊ नकोस, एवढंच साधकानं मागणं उचित ठरेल. ही होती आठवण अठरावी. सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय.